जा तिथून पान आण पळ मच्छरचं.
इकडं कुठं तरी तिथे मच्छर पकडत नाही.
ते ती तीन कप्पे साड केलेले आहे का नाही, तिथं आहे वाटायला.
हा हा तिथे चला तिथे टाका. त्याला पॅक करून
सर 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 सर.
ह्याच्यात नाही ना ग.
अगं सकाळी होती की आपण ती काढलं तवा राडा. कपाटात बघ असं. हाय हाय सर्वांना हाय, गुड इव्हनिंग. कसे हो? मी मस्त आहे.
आहे
लाईक करा सर्वजण. चहा पाणी झालं का सर्वांचं? चहा झाला का सर्वांचा? नमस्कार ताई, नमस्कार. कशा आहे ताई? मस्त आहे. तुम्ही कशा आहात? Thank you. कुठून मॅडम? बेडमधून आहेत आम्ही. हा आमच्या व्हिडिओ हा करा करा करा. हा पड मोबाईल पडते. लाईक करा, लाईक करा म्हणा. हो का, हाय लाईक करा.
हाय भिजल्यात ग, भिजल्यात.
हा चल. हा कस काय एखादा असलं तर काढ मधून. सर सर उठ. सर पाठीमाग पाठीमाग सर. पाऊस आहे का तुमच्या इकडं? कुठून कुठून आहेत मला सांगा. हाय दीदी, हाय, गुड नाईट.
लिंबू तर वाळून ठेवली बघ गेल्या बार. हा
आदू.
आदू
तीनच पाण्यात ते मी भिजलेत.
नाही, तुला खायचे का? मराठी छान बोलता. हो, मराठीत इंग्लिश काही जमत नाही मला, त्यामुळे मराठीतच कमेंट टाका सर्वजण. थांब थांब, या अंगूर खायला. आज बाजार होता आमच्या इथला, आता बाजार आणलाय भरून, भरायला चालू आहे. हा हे कुठे जा पाठीमागून.
तिचा बाप त्याच्यावर चढत आहे, ती उतरून पळून जाते काय? ए, ती थांबायला तुझा भाऊ.
खूप छान, thank you. बघा लेकरांनी खाल्लं तसंच केले. जेवण झालं का? जेवण नाही आणखीन, आता कोणतं जेवण? आता स्वयंपाक करायचा, भाजीपाला आणलाय, बाजार होता, आता स्वयंपाक करायचा, नंतर जेवायचं. नऊ दहा वाजता जेवायला, एवढ्या लवकर नाही. पाऊस आहे का तिकडं? तिकडं दोन दिवस झाला आबाळ आहे, नुसतं वारा आणि सुटायले, ऊन नाही कसलंच. बघ ते एक लाडू आणले लाजगिरीचे, आमच्या लेकरांना लय आवडतं बारकीला. ए साक्षी लावून बघ बरं चालतंय का? लायटर खराब झालं होतं, लायटर आणले आज बाजारातून. चालतंय. हम्म. ओके पण टाक. ओके काय कर, एक पाकिट ठेवून दे आणि एक पाकिट वापराय कर. दोन्ही का नको, गेल्या वारीचे दोन्ही खराब झाले सगळे. तुम्ही कुठे राहता? आम्ही बीडमध्ये राहतो. काय काम चालू आहे? भाजीपाला भरायचा चालू आहे. भाजीपाला आणलेला बाजारातून. घालून तुझ्या घाल की मग खालून वरून. तुझ्या घालतो काय?
तुझ्या घाला असं सांग, मी घालते.
ए
काय
ए चल ग पुरी घरात. पुरी.
काय करता? हे आमलिया बोच्यात तुझ्या घालायचं का? बोच्यात घाल म्हणते भाजीपाला तुझ्या घालायचं का खालून? मी शिव्या देत नाही कुणाला, व शिव्या द्यायला लावू नको. इतक्या दिवस झालं वापरते, आता मी पहिल्यांदा तुला शिवी दिली बघ.
ए, एवढी गोड.
तुम्हाला दिली, आतापर्यंत कुणी नाही मला शिवी दिली.
हम्म. लय गोड लागला.
चांगलं आहे, त्यानं सांगितलं तरी स्वस्त दिले.
मीडियम फर्स्ट.
काय ताई रागवलीस? शिव्या द्यायच्या मग. मुलांच्या समोर असं बोलू नये.
दाद्या, तुझं तिकडे खेळायला गेलं दिसला होता लवकर.
बोला बघा, मी आतापर्यंत कुणाला कमेंट वाईट दिली का शिवी का कुणी
तिकडे बघ, एकटीच गेली तिकडे खेळत होती.
जायचं का खेळायचं?
मला करतच नाही. त्यांना पहिल्यांदा दिली, त्यामुळे मी आता बोलले.
हात धुवून यायचं तिचा घरात.
कारण बोलल्यावर गप बसतात, मी गप बसते म्हणून फायदा घेतात लोक.
वाळूवर खेळायचं. तोंड का ठोला? हम्म? हा. हम्म.
माझ्या दोन्ही चॅनेलवर मी लाईव्हला येते, कवा मला कुणी शिवी दिली नाही आणि मी कुणाला देत पण नाही. आणि कुणालाही विचारा तुम्ही.
उदा तुला बाहेर दुसरं पाणी दे रे.
माठातले ती.
खायचे का
कोणतं गाव तुझं ताई?
पाणी? पिते आणि
बीड आहे, बीड.
ब्लॅक आहे हात.
होय दादा. हं?
मम्मी मम्मी तुला दिला होती वाळू टुक टुक पोरगं खेळायला हो.
हं.
वाळू सगळी पोरं गेलं. मी म्हणलं धर खा. इकडे बघ कशी करते मला, इकडे की हात दाणे करते बाबा.
सहा बघ लिंबू आज अगं.
किती आणले?
तीस रुपयाचे पावशेर.
हम्म, सोड सोड.